सोलापूर शहर उत्तरमधल्या सगळ्या मतदार बंधूंना मी प्रथमतः आभार मानतो. त्यातल्या त्यात भारतीय जनता पक्ष व युतीमधले महायुतीचे सगळ्या पार्टीच्या कार्यकर्त्यांचाही आभार मानतो. ही निवड निवडणूक खरं तर पार्टीच्या कार्य सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांनी ओढून नेलं आणि आज चौथ्या तेराव्या फेरी अखेर तीस हजारपर्यंत लीड मिळवत आहे. मला असं वाटतं की आपल्याला चाळीसच्या पुढे लीड जाण्याची शक्यता आहे आणि एक प्रकारचं चांगलं आज आपल्या शहर उत्तरमधल्या लोकांनी दाखवून दिलं की आपल्या इथं सोलापूर शहरामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला हा अबाधित ठेवण्यामध्ये आपण सगळ्यांनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी, माझ्या सगळ्या नेत्यांनी यश प्राप्त केलं. त्या शहर उत्तरच्या या विशेष सांगायचं म्हटलं तर माझ्या विरुद्ध असलेला उमेदवार घरोघरी जाऊन यंत्रतंत्र वाटून बुवाबाजी करून मतं मिळवण्याचा प्रयत्न केले. मी त्यांना सांगू इच्छितो की बुवाबाजी करून मतं मिळू शकत नाही.